नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
व्यसनमुक्ती घोषणा व वाचन चळवळीतून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. कोरेगाव, तालुका वाळवा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ज्येष्ठ माता मालन शंकर गोंधळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरी करण्यात आली. त्यानंतर सामुदायिक भीमवंदना करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व इतर महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर बालचमूंच्या लेझिम पथकाने सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर नवभारत ज्ञानवर्धिनीचे संस्थापक समाजरत्न प्राध्यापक एस. आर. पाटील यांनी या जयंतीनिमित्त बालवयातच मुलांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यास व्हावा म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाची अनेक ग्रंथ तसेच राज्यघटनेची प्रत मुलांच्या अभ्यासासाठी बुद्धविहार येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचन मंडळामध्ये कायमस्वरूपी ठेवण्यासाठी भेट द्यायची संकल्पना विशद केली. हे ग्रंथ कोरेगावच्या लोकनियुक्त सरपंच प्राध्यापक मानसी पाटील यांच्या हस्ते इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रंथाचे मुलांमध्ये वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून बोलताना सरपंच प्राध्यापक मानसी पाटील यांनी कोरेगावात गेले 5 वर्षापासून नवभारत ज्ञानवर्धिनी पुणे संस्था वाचन चळवळीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे मोठे कार्य करीत आहे, असे प्रतिपादन केले. तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गाव व्यसनमुक्त करण्याची घोषणा विजय कांबळे यांनी केली. बी. के. पाटील सरांनी आपल्या मनोगतातून गावात चालू असलेल्या विविध सार्वजनिक कार्याची माहिती विशद केली. समाजरत्न प्राध्यापक एस. आर. पाटील यांनी वाचन चळवळीचे महत्त्व सांगताना पुस्तकेच माणसांना समृद्ध करतात, तसेच महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे बनण्याचा प्रयत्न म्हणून आजच्या या दिवशी हे ग्रंथ सप्रेम भेट दिले जात आहेत. ही बाब गावच्या दृष्टीने अभिमानास्पद आहे. तसेच ज्ञानदानाच्या निरंतरपणे चालणाऱ्या कार्यात सर्वांच्या योगदानाचे अपेक्षा व्यक्त करतो, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल कांबळे यांनी तर आभार प्रदर्शन विजय कांबळे यांनी केले.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.